नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक गृहिणीलाच सकाळच्या वेळी खूप घाई असते आणि या घाईच्या वेळेत आपल्याला काहीतरी झटपट अशी एखादी भाजी करायची असते. पण मग चांगली भाजी म्हटलं तर त्याला वाटण करणं, भाजणं यामध्ये बराचसा वेळ जातो. पण आजची जी तुम्हाला मी भाजी सांगणार आहे ती अगदी झटपट तयार होणारी आहे. म्हणजे वाटण तर करूया आपण, भाजणार आपण अजिबातही नाही, तरी अगदी घरातली सर्व मंडळी बोटं चाखत भाजी नक्की खातील. आता चला मग आपण आजच्या या आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, दारावर छान कोवळी अशी काटेरी वांगी विकायला आलेली होती. त्यातली मी छान कोवळी अशी निवडून घेतलेली आहे. आता या वांगी जी आहे त्याला बारीक काटे असतात, तर हे चाकूने आपल्याला पूर्ण काटे काढून घ्यायचे आहेत आधी. तर आता पूर्ण काटे काढून घेतल्यानंतर सालीचा जो भाग आहे देठाचा तो ठेवणार आहोत आणि या वांग्याचे आपण उभे काप करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे तसे आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. वांगी छान कोवळी ताजी आहेत, त्यामुळे ते शिजायलाही फार जास्त वेळ लागत नाही. म्हणजे आपण मोठे जरी असे काप केले तरी ते लगेचच शिजल्या जातात. सर्व वांगी बघा असे मी चिरून घेतलेले आहेत. बघा, आताच ते काळे पडायला सुरुवात झालेली आहे. तर आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आता पाणी टाकल्यानंतर यामध्ये आपण वांगी काळी पडू नये यासाठी यामध्ये चमचाभर मीठसुद्धा टाकणार आहोत. मिठामुळे वांगे काळे पडत नाहीत. बघा, हाताने अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं मीठ आणि बियासुद्धा याच्या मिठाने बऱ्यापैकी निघतात. तर आता वांगी बाजूला ठेवून घेऊया आणि भाजीसाठी जे वाटणाचं साहित्य घेतलेलं आहे ते सुद्धा एकदा बघून घेणार आहोत. तर इथे मी दहा ते पंधरा एवढ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोड्या मिरच्या कमी तिखट आहेत त्यामुळे थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. इथे सुक्या खोबऱ्याचे सात ते आठ काप घेतलेले आहे आणि लहान अर्धी वाटी एवढे शेंगदाणे. तर आता आठ ते दहा लसूण पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि थोड्या काळ्या घेतलेल्या आहेत कोथिंबीरच्या आणि आल्याचे दोन तुकडे घेतलेले आहेत. आता हे वाटण आपण अजिबातही भाजणार नाही आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता इथे जे साहित्य तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, त्यामध्ये खडा मसाल्यांचा अजिबातही वापर केलेला नाही. जे आपण हे वाटण घेतलेलं आहे या वाटणामुळे भाजी तुमची अगदी आवडीने घरची सर्व मंडळी खातील. तर आता पाणी न टाकता आपल्याला हे जाडसर वाटण तयार करायचं आहे. मी दाखवतेच तुम्हाला पुढे कशा पद्धतीने तयार करायचं आहे. पाणी मात्र अजिबातही टाकायचं नाही. बघा, आपलं वाटण तयार झालेलं आहे. बघा, हे अशा पद्धतीचं वाटण तयार करायचं आहे. जास्तही यामध्ये शेंगदाणे किंवा सुक्या जे खोबरं घेतलेलं आहे त्याचे जास्त तुकडे नसावेत, पण जास्त बारीकही नसावं. तर बघा, आता आपण भाजीलाच्या फोडणीची तयारी करणार आहोत. आता वाटणामध्ये खडे मसाले नाहीत किंवा इतर जास्त मसाल्यांचाही वापर केलेला नाही, त्यामुळे फक्त थोडं तेल जास्त टाकलेलं आहे. पण तुम्हाला जर कमी आवडत असेल तेल तर थोडं कमीही तुम्ही टाकू शकता. आता तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घातली आणि दोन्हीही छान असे फुटू दिलेले आहेत. आता यामध्ये आपण जे आपण तयार केलेलं वाटण होतं ते मिक्सरच्या भांड्यातलं पूर्ण या तेलामध्ये टाकून घेऊ.
तर आता बघा अशा पद्धतीने तुम्ही वाटण हे तयारसुद्धा करून ठेवू शकता, म्हणजे दोन ते तीन दिवस आरामात हे वाटण जातं. तर बघा आता हे पूर्ण आपण वाटण टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण टाकणार आहोत कढीपत्ता. आता हे पूर्ण टाकलेलं जे वाटण आहे ते छान असं आपण मिक्स करून घेऊ आणि अगदी दोन मिनटं हे परतून घेणार आहोत, कारण मिरच्या, लसूण, आलं हे सर्व छान असं भाजलं गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे, कारण टाकलेले सर्व साहित्य कच्चेच वापरलेले असल्यामुळे. आता इथे यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनापूड आणि इथे आपण हळद घालणार आहोत. लाल तिखट, कारण हिरव्या मिरच्या असल्यामुळे लाल तिखट आपण इथे टाकणार नाही आहोत. आता बस एवढंच साहित्य आपण या भाजीसाठी टाकणार आहोत. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. आता वाटण आपण दोन मिनटं परत एकदा परतून घेणार आहोत, म्हणजे जे कोरडे मसाले टाकले तेही छान शिजले जातील. बघा आता छान असं हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता आपण जे वांगे कापून ठेवलेले होते तर ते वांगे यामध्ये टाकणार आहोत. बघा हे अशा पद्धतीने छान थोडं जाडसर असं वाटण जर असेल ना तर ते खातानाही बघा त्याचे जे बारीक असे तुकडे असतात ते दाताखाली आल्यानंतर त्याची चव तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीची भाजी करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आता पूर्ण वांगे जे आपण टाकून घेतलेले आहेत त्यावर हा पूर्ण जे आपण वाटण छान असं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे ते छान त्यामध्ये कोट करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण वांग्यांना छान मसाला सगळा लागला जातो. आता यामध्ये आपल्याला कोमट पाणी करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. तर आता पाणी गरजेनुसार टाकायचं, तुम्हाला किती भाजी पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे, छान जर मोडून खाण्यासाठी भाजी हवी असेल तर थोडी पातळ भाजी लागते, तर त्यानुसार पाणी कमी अधिक वाढवायचं. आता ही भाजी तुम्ही भाकरीसोबत छान अशी मोडून खाल्ल्या जाते किंवा चपातीबरोबरही. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे आणि एकदा छान आपण हे पूर्ण मिक्स करून घेणार आहोत आणि यावर झाकण ठेवून आपण सात ते आठ मिनटं छान मंद आचेवर हे शिजवून घेणार आहोत भाजी. यामुळे छान सर्व टाकलेले मसाले एकजीव असे शिजले जातात. तर झाकण ठेवून घेते आणि सात ते आठ मिनिटाची वाफ काढून घेते. गॅसची स्पीड मात्र कमीच ठेवलेली आहे. बघा आता झाकण उघडून दाखवते तुम्हाला. तर बघा भाजीला रंगही काय छान आलेला आहे आणि आपण जे वाटण टाकलेलं होतं त्या वाटणामुळे बघा भाजीला दाटसरपणासुद्धा आलेला आहे. तर आजची ही तुम्हाला झटपट दहा मिनिटात तयार होणारी पण चटपटीत चवीची वांग्याची भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल आणि चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. आता वांगं आपलं शिजलं आहे की नाही ते सुद्धा आपण चेक करून घेऊया. तर बघा वांगं छान असं शिजल्या गेलेलं आहे. वांगं छान शिजू द्यायचं, त्याचं देठसुद्धा छान असं शिजल्या गेलं पाहिजे, तेव्हाच त्या वांग्याची पूर्ण चव भाजीमध्ये उतरते आणि ते खायलासुद्धा छान लागतं. तर बघा आपली वांग्याची भाजी अगदी जेवणासाठी तयार झालेली आहे.
तर आपण पुन्हा अशाच तुमच्या एखाद्या आवडीच्या रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.